नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ग्राहक पंचायतीचे ऑगस्टमध्ये राज्य अधिवेशन. ग्राहक पंचायतीचे जिल्हा अध्यक्ष बीजी पाटील यांनी सांगितले. महाराष्ट्र ग्राहक पंचायतीच्या वतीने दिनांक 24 व 25 ऑगस्ट 2024 रोजी कसबा बावडा येथे राज्यस्तरीय अधिवेशन निवासी अभ्यास वर्ग आयोजित केल्याची माहिती ग्राहक पंचायतीचे जिल्हा अध्यक्ष बीजे पाटील यांनी दिली. ग्राहक पंचायतीच्या वतीने आयोजित अधिवेशनाच्या निमित्ताने पन्हाळा तालुका कार्यकारिणीची ज्योतिबा डोंगर येथे बैठक संपन्न झाली. ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीतर्फे दरवर्षी राज्य अधिवेशन अभ्यास वर्ग राज्यातील एका जिल्ह्यात घेण्यात येतो. यावर्षीचे राज्यस्तरीय अधिवेशन कोल्हापूर येथे घेण्यास मंजुरी मिळाली. आपल्यासाठी ही आनंदाची बाब असून नियोजनबद्ध अधिवेशन पार पडावे यासाठी जिल्ह्यातील तालुकानिहाय बैठका घेतल्या जाणार आहेत, असे अध्यक्ष बी जे पाटील यांनी सांगितले. कसबा बावडा येथील श्रीराम सेवा सोसायटीच्या सांस्कृतिक भवन येथे दिनांक 24 व 25 ऑगस्ट रोजी निवासी अधिवेशन होणार असून ग्राहक पंचायतीचे राज्यातील सर्व पदाधिकारी असे सुमारे 400 कार्यकर्ते उपस्थित राहणार असून ग्राहक क्षेत्रातील अभ्यासू मार्गदर्शक, शासकीय अधिकारी मार्गदर्शन करणार आहेत. ग्राहक पंचायतीचे जिल्हा संघटक सुरेश माने, पन्हाळा तालुका सदस्य धनाजी गुरव, दिलीप पाटील यांनी सर्वांच्या सहकार्यातून राज्य अधिवेशन जबाबदारीने पार पडावे, याचे नियोजन नीटनेटके व्हावे यासाठी सूचना मांडून पन्हाळा तालुका सर्वतोपरी मदत करेल असे आश्वासन दिले. ग्राहक पंचायत पन्हाळा तालुका सदस्य हरिदास उपाध्ये यांनी स्वागत केले. पन्हाळा तालुका महिला अध्यक्ष माधुरी मोळे, सदस्य एडी गराडे, नवनाथ कुंभारसह अन्य सदस्य उपस्थित होते. पन्हाळा तालुका अध्यक्ष बाजीराव कदम यांनी आभार मानले. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणा, कोडोली.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.